माय,
काय ग?
माय उठ, हळूहळू लाग. माय,
हा.
लय दुखायला लागलं का ग?
नाही ग, तू काळजी करू नग.
थांब माय, मी पाणी घेऊन येते. धर, माय धर, पाणी पी. माय, अशी कशी काळजी करू नग?
हा.
डॉक्टरनं दिलेल्या गोळ्या औषध घेऊन येते, त्याशिवाय तुला कसं बरं वाटेल?
राधा, अगं कॉलेज बुडवू नकोस ग, चांगला अभ्यास कर.
माय, मी केला अभ्यास काल रातच्याला, तू झोपली होतीस तेव्हा.
होय. वय वय. अगं तुझं बा गेला दारू ढोसू ढोसून, आणि आता मला हे दुखणं.
माय, तू काय बी काळजी करू नकस. आज कॉलेज सुटलं ना तर मी काहीतरी कामाचं बघते. हा
हा.
माय, तू आराम कर, तू झोप, मी येते.
होय.
हा
हा, ये ग, सांभाळून जा ग.
माय, चल, काळजी घे.
हा.
अहो सर, तुम्ही इथं?
अगं गाडी बंद पडली आहे.
सर किक मारून बघा ना.
पाहिली मगासपासून तरी नाही होते.
हा सर, हा स्क्रू फिरवून बघता का?
हा बोला
होय.
बघूया, तरी बी नाही होते.
हा सर, ही जरा जागा स्वच्छ करा, बघा जरा. होय होय, ती ती
ही तरी बी नाही होत बघ.
थांबा, मी ना ही वायर जोडून बघते. हा सर, आता मारा की. मी म्हणलं नव्हतं गाडी चालू होईल.
अगं काय जादू आहे तुझ्या हातात. बरं इथे काय करतेस तू?
अहो ते कुठं काम मिळतं का ते बघत होते,
काम? अगं हा, तुझे बाबाही हल्लीच गेलेत ना, आणि तुझी आई आजारी असते.
म्हणूनच शिक्षणाबरोबर जरा काम मिळालं ना तर घराला बी मदत होईल.
तुझा फिजिक्सचा विषय आवडतीचा होता ना?
होय, पण फिजिक्सचा आणि माझ्या कामाचा काय संबंध?
अगं तू बस माझ्यासोबत, तुझ्या कामाचं मी बघतो.
पण कुठं?
अगं तू बस.
बर,
रहमान, गाड़ी देने की जल्दी जल्दी करो जरा, और तीन चार कस्टमर है, काम जल्दी होना चाहिए. हाँ?
तुम्ही मला इथं कशा पायी घेऊन आलाय?
अगं हे शांताबाई गॅरेज, शांताबाई गॅरेज चालवतात इकडचं. ये.
पण मला इथं काय काम मिळेल? मी आणि गॅरेजवर?
अगं तुला बी इथे चार तास काम करता मिळेल.
माझंच गॅरेज आहे.
तुम्हाला कसं जमत हे काम?
मजबुरी बाई, कोरोनात नवरा मेला, मग कोणी करायचं काम? मीच बसले दुकानात. रहमान, वीस चिठ्ठ्या आणि पाच ट्यूब घेऊन यायच्या आज. हा?
आणतो आणतो शांताबाई.
हा रहमान, याने लई मदत केली मला.
मावशी, मला कामाची लई गरज आहे.
हे पोरी, आमच्या इथं लई चार पोर आहेत कामाला, तू बी कर इथं काम.
राधा, तुला आवडेल इथे काम करायला आणि चार गाड्या दुरुस्ती करता येईल, चार पैसे तुला कमवता येईल आणि तुझं शिक्षणही बंद नाही होणार.
पण मला कसं जमल गॅरेजचं काम?
अगं मला जमलं तर तुला का नाही जमणार? कोशिश कर, नक्की जमल बघ.
हे बघ, आपला असा हातखंडा आहे ना, एकदा शिकवला ना की समजलाच पाहिजे.
हो चालेल, मला बी शिकवा.
होय, हे बघ, आज थोडं शिकवतो, मग त्याची प्रॅक्टिस करू. ठीक आहे.
चालेल. होय.
याचं पंक्चर कसं काढतात ते तुला पहिला दाखवतो.
गाडी पंक्चर झाली तर बिचारी लोटीत लोटीत घेऊन येतात आणि दुरुस्त करून दिली तर हसत हसत गाडीवर बसून जातात. रहमान भैया, तुम्हाला भैया म्हटलं तर चालेल ना?
हा चालेल चालेल.
हे बघा, ह्याला दोन पंक्चर आहेत वाटतं.
अरे वा. हा, आता हे पंक्चर तसेच काढायचे. पहिला याला घासून घ्यायचा, कोरडा केल्यावर त्याच्यावर गम लावून ते चिटकवायचा आणि दाब ठेवून काही वेळ तसाच ठेवायचा. समजलं?
होय होय, मला करू दे आता.
हा हा घे.
खरं मुली गॅरेजवर का नसतात बरं?
याचं काही कारण नाही, हे जड काम आहे, हे पुरुषांचंच आहे, असा कुठला तरी समाज पक्का झाला आणि समाजात तो शिक्का बसला, हे काम पुरुषांचंच. मी जेव्हा दुकानात बसले तेव्हा दुकानात लोक वळवळू पाहिजे. मी विचारायची, दादा तुम्हाला गाडी दुरुस्त करायची आहे का?
मावशी, तुला पहिली गाडी दुरुस्त केल्यावर लई भारी वाटलं असेल ना?
काय सांगू बाई, मालक सोडून गेले त्याचं दुःख आणि अश्रू, आणि स्वप्नात बी विचार केला नव्हता असं काम करावं लागेल याचा आनंद अश्रू दोन्ही डोळ्यातून एकदम खळकन उघडले बघ.
शांताबाई, हळूहळू वाढवायचं बरं का दुकान.
रहमान, हो बाबा, वाढव वाढव, पण मी काय बोलत बसले, चल ते तुला चिठ्ठ्या आणायला सांगितल्या होत्या ना, त्या आण परत लवकर.
हो हो आणतो, हे झाले की लगेच आणतो.
सर, तुम्ही मला इथे घेऊन आलात, तुमचे उपकार कसे मानू?
अगं उपकार माझे नाही, शांताबाईचे मान. त्यांनी या परिस्थितीला न डगमगता हे गॅरेज उभं केलं.
हो नक्की.
रेहमान भाई, येते मी.
बरं.
मावशी येते ग.
अगं थांब थांब थांब, शंभर रुपये ठेव.
मावशी नको ग, मी कमवून मेहनत करून खाय.
अगं पगार झाला की दे परत. ठेव.
मावशी नको म्हणलं ना, चल
राहू दे.
चल.
येते मी.
बर.
माय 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 उठ माय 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 माय, मला नोकरी गावली माय. होय. आता मी शिक्षण बी करणार आणि त्याबरोबर नोकरी बी करणार माय.